हिरवे हिरवे गार गालिचे, हरित तृणांच्या मखमालीचे. गोव्यातल्या 65 वर्षांच्या पंटा फेराओ यांच्या होमस्टेला पाहिल्यावर बालकवींच्या या ओळी आठवतात. कधी काळी ओसाड पडलेल्या या जमिनीवर आज हा सुंदर Khaama Kethna नावाचा होमस्टे या काकांनी उभा केलाय. लहानपणापासूनच ते निसर्गाच्या सानिध्यात वाढले होते, पण पुढे वकिलाची नोकरी करताना त्यांना जाणवलं की लोक आजकाल निसर्गापासून दूर जात आहेत, यावर आपण काहीतरी उपाय काढला पाहिजे. या प्रेरणेने त्यांनी त्यांची नोकरी सोडली आणि गोव्यात जंगलाच्या मधोमध एक ओसाड पडलेली ही जमीन खरेदी करून तिच्या कायापालटास सुरुवात केली. 2005 पासून त्यांनी इथे ऑर्गॅनिक पद्धतीनं फळं, फुलं, भाज्या आणि औषधी वनस्पती लावण्यास सुरुवात केली. कित्येक वर्षांच्या प्रयत्नांनंतर आज ही जागा जणू आसपासच्या जंगलाचाच एक भाग झालीय. याच झाडांच्या आसपास पुढे त्यांनी नॅचरल ट्री हाऊस बांधलं, जे आज इथले विशेष आकर्षण आहे. या कॉटेजेसना त्यांनी लाकूड, बांबू, माती आणि इतर काही रिसायकल्ड गोष्टींपासून बांधलंय. इथे आलेल्या पाहुण्यांना हे काका अगदी प्रेमाने आसपास उगवलेल्या ऑर्गॅनिक गोष्टी उपलब्ध करून देतात आणि इथे आलेल्यांना त्यांच्या साधारण जीवनाचं रहस्य उलगडून सांगतात. आज जिथे आपण हळूहळू निसर्गापासून दूर होत जातोय, तिथे पंटा फेराओ यांसारखी लोक आपल्याला पुन्हा निसर्गाकडे वळण्यासाठी प्रेरित करत आहेत.